बुवा गण तवण गण झालाय, आता गवळण आहे बुवा. माझ्या गवळणीचा विषय मी माझ्या गवळणीतून तुम्हाला देणार आहे आणि त्याचं उत्तर बुवा तुम्ही तुमच्या बारीमध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे बुवा, लक्षात असू द्या. मी आणि राधा ही गवळणी नार आहे, सोळा शृंगार पायी पैंजणाचा बार रे. तुझ्या माझ्या प्रेमाची लीला आणि भक्तीचा सार रे. पण गाणा तुला मान मला आणि माझा तुला आधार. तू कृष्ण सावळा मी राधा गोरी, हृदयाची माझ्या तू केली चोरी. कधी कुंजवनी कधी यमुनेच्या तीरी, छेडीत असतो तू मधुर ही बासुरी. पुसते तुला मी राधा नंद मुरारी, घडी घडी जातो का त्या कळंबावरी. वा, ही राधा म्हणते, काय म्हणते की तू त्या कळंबावरती का जातो? बुवा, त्या कळंबाचं आणि तुझं नातं काय या गवळीतून बुवा तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे. तू कृष्ण सावळा मी राधा गोरी, हृदयाची माझ्या तू केली सतोरी. कधी कुंजवनी कधी यमुना तीरी, छेडीत असतो तू मधुर ही बासरी. पुसते तुला मी राधा नंद मुरारी, घडी घडी जातो का कळंबावरी.
पुसते तुला मी राधा नंद मुरारी, घडी घडी जातो का त्या कळंबावरी. पुसते तुला मी राधा नंद मुरारी, घडी घडी जातोस का त्या कलंबावरी.
कृष्ण सावळा राधा गोरी, हृदयाची माझ्या तू केलीस चोरी. कधी कुंजवनी कधी यमुनेच्या तीरी, केलीस असतो तू मधुरही बासरी.
पुजते तुला मी राधा नंद मुरारी, घडी घडी जातोस का त्या कलंबावरी. पुजते तुला मी राधा नंद मुरारी, घडी घडी जातोस का त्या कलंबावरी.
माधुवनात तुला भेटायला आली, देवा पण दिसला तू कळंबाच्या खाली.
देवा पण दिसला तू कळंबाच्या खाली, देवा पण दिसला तू कळंबाच्या खाली.
देवाला पवली तू साडी न चोरी, देवा तुझा पकडून होता कळंबाची डाळी.
देवा तुझा पकडून होता कळंबाची डाळी, देवा तुझा पकडून होता कळंबाची डाळी.
दया दुधाची करतोस चोरी, म्हणून बदनाम तुला करतात पोरी. पुजते तुला मी राधा नंद मुरारी, घडी घडी जातो का त्या कळंबावरी.
पुजते तुला मी राधा नंद मुरारी, घडी घडी जातो का त्या कळंबावरी. पुजते तुला मी राधा नंद मुरारी, घडी घडी जातो का त्या कळंबावरी.
नमस्कार मंडळी. आता shaktitura म्हटला म्हणजे सवाल जवाब आलाच.
बुवा संतोष कोलपते बुवांना आपल्या प्रश्नाची प्रत दिलेलीच आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी आपल्या सर्वांच्या माहितीसाठी मी आपल्याला आपला प्रश्न वाचून दाखवत आहे. एक ऋषी पृथ्वीवर एका महात्म्याच्या रूपात अवतरले. त्यांनी अनेक शिष्य घडवल्याने गायन निरूपण कलामध्ये निरूपण निपुण केले. असाच एक त्याचा सखा शिष्य झाला. तो चांगलं कवित्व करू लागला, परंतु त्याला प्रसिद्धीने अहंकार आला. तो त्याच्या गुरुंना सोडून दुसऱ्याच्या संगतीला लागून आपल्या घरच्या गुरूंना तुच्छ समजू लागला. त्यांना सोडून वेगळा राहू लागला. त्याने काव्य लिहिली, ती आजही त्या जगभर प्रसिद्ध आहे. तर बुवा विषय असा आहे की ती काव्य कोणती आणि ते गुरु पूर्वजन्मीचे कोण होते, ती कशी आहे बुवा. सहस्र ब्राह्मणांनी डोक्यावर घेऊन नाचवले ही कथा पटवून द्यायचे. कोलपते बुवा, आता हा विषय असा असतो की जसा बुवा तसा विषय. त्याप्रमाणे आज बुवा बुवानी कोणाला पंक्तीला बसवलंय आणि कोणाला घेतलंय हे त्यांनाच माहिती आहे. तर बुवा कुठे गेले? कोलपते बुवा, रेडकासारखं बघू नका. हा वाकडं झाली आहे सिंगा, काय उपयोग नाही. ठीक आहे. तर बुवा आमच्या या प्रश्न पदातून गात आहेत विजय पेजले.
बुवा मला वाटतं बुवा पण खूप हुशार आहेत आणि त्यांच्या मला वाटतं त्यांनी मला खरं उत्तर द्यायचं आहे बुवा. लक्षात असू द्या प्रश्न बघ करतोय. शक्ती तुला जमण्याची ही पहिली नांदी आहे, याची ना माझी आज जुगलबंदी आहे, याला हरवण्याची आज चांगली संधी आहे, कारण हा बुवा स्वतः कलेचा नसबंदी आहे. बुवा या जरा संगतीला विषय घेतो मी पंक्तीला, नाही मी घेणार गमतीला, हा ठेवलाय गणतीला. अहो स्वतःच्या गुरुला बाजूला सारून घेतलाय दुसऱ्याच पंक्तीला. हो या
विषय येतो मी गमतीला, नाही घेणार मी गमतीला, आका ठेवलाय संगतीला.
हो या संगतीला, विषय घेतो मी गणतीला, नाही मी घेणार गणतीला, हा ठेवलाय गणतीला. अहो स्वतःच्या गुरुला बाजूला सारून घेतला दुसऱ्याच संगतीला.
बुवा या संगतीला, विषय घेतलाय गमतीला. बुवा या संगतीला, विषय घेतलाय गमतीला.
गुरु गुरुविना मोक्ष नाही मिळणार कोणाला, गुरुपदी जावे म्हणून लागे चरणाला.
गुरुपदी जावे लागेल म्हणून चरणाला, गुरुपदी जावे लागेल म्हणून चरणाला.
आधी शिकून आधी शिकून घेतली कला, म्हणून नावा रूपाला आला. इथेच घोटाळा त्याच्या बुद्धीने घोळ केला. पहिल्याला बदलून दुसऱ्याला बोलून, हा, पहिल्याला बदलून दुसऱ्याला बोलून गेला दुसऱ्याच गणतीला.
बुवा या संगतीला, विषय घेतलाय गमतीला. बुवा या माझ्या संगतीला, विषय घेतलाय गमतीला.
स्वतःचा गुरु सोडून जवळ केले हो परक्याला, बदनाम होण्याआधीच याने पकडलं मोरक्याला.
पकडलं मोरक्याला, याने पकडलं मोरक्याला.
कोण फुटलं हे वादाला, लागला मी नादाला, अरे विसरला गेला तीर्थयात्रेला. तिथं पण जाऊन ठेवलंय लिहून, तिथं पण जाऊन ठेवलंय लिहून, चार ओळी वसंतीला.
बुवा या संगतीला, विषय घेतलाय गमतीला. बुवा या
बुवा या जरा संगतीला येतो मी गणतीला, येणार गणतीला ठेवलंय गणतीला.
मायबाप रसिकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक श्री पालेश्वर क्रिकेट क्लब पाली सहाशे रुपये, सुनील नलावडे पाचशे रुपये, अनिकेत आगरे हा छोट्या कलाकारासाठी शंभर रुपये, स्वरा संतोष नितोरे शंभर रुपये, स्वप्नील संतोष नितोरे शंभर रुपये, सुरेशजी गमरे एकशे एक रुपया.
शाबास शाबास.
पाली गावचे ग्रामपंचायत सरपंच अरुणजी पेचाळे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलं आहे. आम्ही त्यांचा मनस्वी स्वीकार करतो.